चला विद्यार्थी मित्रांनो, मी हिम्मत भोई आणि तुमचे माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्यासमोर आज एक सुंदर भजन सादर करणार आहे. आपण ते भजन निश्चितपणे ऐका आणि आपले मन प्रसन्न करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, भजनचे बोल आहेत आई बाप माझे. चला तर मग ऐकूया. आई बाप माझे आहे दूर देशी, आई बाप माझे आहे दूर देशी, आता कोणापाशी सांगू देवा, सांगू देवा, आता कोणापाशी सांगू देवा. आई बाप माझे आहे दूर देशी, आता कोणापाशी सांगू देवा, सांगू देवा, आता कोणापाशी सांगू देवा. आडवा डोंगर तो माझा वैरी, आडवा डोंगर तो माझा वैरी, अंतरल्या दुरी नारायणा नारायणा, अंतरल्या दुरी नारायणा. आई बाप माझे आहे दूर देशी, आई बाप माझे आहे दूर देशी, आता कोणापाशी सांगू देवा, सांगू देवा, आता कोणापाशी सांगू देवा. लिहुनी पत्रिका देऊ कोणा हाती, याहो रातोराती पांडुरंगा पांडुरंगा, याहो रातोराती पांडुरंगा. लिहुनी पत्रिका देऊ कोणा हाती, लिहुनी पत्रिका देऊ कोणा हाती, याहो रातोराती पांडुरंगा पांडुरंगा, याहो रातोराती पांडुरंगा. आई बाप माझे आहे दूर देशी, आई बाप माझे आहे दूर देशी, आता कोणापाशी सांगू देवा, सांगू देवा, आता कोणापाशी सांगू देवा. तुका म्हणे आम्ही लेकराच्या जाती, तुका म्हणे आम्ही लेकराच्या जाती, काय सांगू ख्याती माहेराची माहेराची, काय सांगू ख्याती माहेराची.
तुका म्हणे आम्ही लेकराच्या जाती, तुका म्हणे आम्ही लेकराच्या जाती, काय सांगू ख्याती माहेराची, माहेराची, काय सांगू ख्याती माहेराची. आई बाप माझे आहे दूर देशी, आई बाप माझे आहे दूर देशी, आता कोणापाशी सांगू देवा, सांगू देवा, आता कोणापाशी सांगू देवा. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर निश्चितपणे विविध प्रकारचे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी जर आपल्याला व्हिडिओ पाहायचे असतील तर निश्चितच माझ्या शैक्षणिक उपक्रम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.